नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता लवकरच आपले गणपती बाप्पा येणार आहेत, त्यासाठी आपण एकदम सोपी आणि कमी टिपक्यांमध्ये गणपती बाप्पाची रांगोळी बघूया. चला तर सुरुवात करूया. आपल्याला असे आडवे चार टिपके द्यायचे आहेत. हे टिपके देताना थोडेसे लांब लांबच द्यायचे आहेत आपल्याला, बघू शकताय तुम्ही. आडवे चार आणि उभे पाच द्यायचे आहेत आपल्याला. तर आपले टिपके देऊन झालेले आहेत. आता हे मधले दोन डॉट आपल्याला एकदम जोडून घ्यायचे आहेत. असा थोडासा मध्ये गोलाकार आकार देऊन या पद्धतीने असा हा आकार आपण पूर्ण जोडून घेऊयात. त्यानंतर ही रेष अशी जोडून घ्यायची आपण. ह्या दोन्ही रेषा आपण एकमेकांना जोडून घेतल्या. त्यानंतर आतला जो हा गोल राऊंड असा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. हे पण आपण जोडून घेतलेलं आहे आता. आता त्यानंतर इथं आपल्याला गणपती बाप्पाच्या कानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, एकदम सोपी रांगोळी आहे. त्यानंतर आता आपण इथं खाली पायांचा आकार तयार करून घेऊया. ह्या मधल्या जागेपासून आपल्याला असा गोल आकारात हा जोडून घ्यायचा आहे पायाचा आकार. त्यानंतर इकडून पण आपल्याला असा हा पूर्ण शेप देऊन घ्यायचा आहे. हा इथंपर्यंतच द्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, असं बाप्पाच्या पायाचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण बाप्पाची सोंड काढून घेऊयात. हळूवार असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर या बाजूने आपण हलकासा गोलाकार देऊन घेऊयात. इथं आपला सोंडाचा आकार तयार करून घ्यायचा आहे पूर्णपणे.
तर इथं आपल्याला दात काढून घ्यायचा आहे, हा अर्धाच दात काढून घ्यायचा आहे दात आपल्याला. आणि त्यानंतर इकडं असा पूर्ण दात काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता इथं हाताचा आकार काढून घेऊया. तर यामध्ये बोटांचा आकार काढून घेऊया आपण. त्यानंतर आपल्याला ही रेष अशी हलकीशी जोडून घ्यायची. त्यानंतर या बाजूला आपण काय करूया, बाप्पाच्या हातात मोदक दिलेला काढूया आणि ही रेष पण आपण अशी हलकीशी जोडून घेऊया. आता इथं काय करायचं आपल्याला, हलकासा असा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बाप्पाच्या ज्या धोतराच्या घड्या असतात त्या आपण देऊन घेऊया. आता आपण बाप्पाचे डोळे काढून घेऊया. याच्या सोंडावरती छोट्या छोट्या फेंट लाईन आपण देऊन घ्यायच्या आहेत. बाप्पाच्या कानाला आपण छोट्या छोट्या लाईन देऊन घेऊया. तर यानंतर बाप्पाचा मुकुट काढून घेऊया आपण.
आपण इथं बाप्पाचं आसन काढून घेऊया. इथं आपण कमळाची फुलं सुद्धा काढून घेऊ शकतो मैत्रिणींनो. एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमचं काही सजेशन असेल तरीही मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला रांगोळी आवडली असली तरी सांगा, अगर तुम्हाला आवडली नसली तरीही कमेंट करून सांगा. आपण यामध्ये थोडंसं कलर टाकून घेऊयात. हे मोदकालाही कलर देऊन घेऊयात आपण. तर असं कानामध्ये आपण थोडा थोडासा कलर असं टाकून घेऊया. डोळ्यामध्ये आपण थोडासा काळा कलर भरून घेऊयात. आसनही आपण थोडंसं रंगवून घेऊया. मैत्रिणींनो बघू शकताय मी आता ह्याच्यामध्ये सगळे रंग भरून घेतलेले आहेत, मग तुम्हाला दाखवत आहे कारण व्हिडिओ जास्त लॉंग होतो मग परत. आता हा तुम्हाला वेगळा कलर दिसत असेल पण हा स्किन टोन आहे आपला. त्यानंतर आपण मोशक काढूया छोटासा, कारण मोशकाशिवाय आपली रांगोळीच अपूर्ण आहे.
तर कशी वाटली माझी रांगोळी तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम तुम्हाला पुढचे व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.